लोकांना काय हवंय हे आम्हाला माहिती आहे, लोकांची नस आम्हाला माहिती आहे, लोकांना परिवर्तन हवंय. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आमची एक सामाजिक आघाडी होते. महाविकास आघाडीने मनोज जरांगे पाटील यांच्याकडे दुर्लक्ष केलंय. प्रकाश आंबेडकरांच्या या वक्तव्यानंतर राज्यात आणखी एका नव्या युतीची शक्यता निर्माण झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे जरांगे देखील या युतीसाठी अनुकूल असल्याच्या बातम्या ऐकायला मिळत आहेत. राज्यात एक नवीन सोशल इंजिनिअरिंग या युतीच्या माध्यमातून होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र युती जरी सामाजिक असल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणत असले तरी त्याचे राजकीय पडसाद मात्र मोठ्या प्रमाणात पडताना दिसणार आहेत. ही नवीन युती झाली तर राज्याच्या राजकीय वर्तुळात नेमका काय बदल घडेल, या वंचित जरांगे युतीचा फायदा नेमका कोणाला होईल, हे सोशल इंजिनिअरिंग नेमकं आहे तरी काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, तुम्ही पाहताय Gajawaja. Prakash आंबेडकर हे महाविकास आघाडीबरोबर जाणार नाहीत याची नुकतीच पुष्टी झालेली आहे. वंचितकडून राज्यात नऊ ठिकाणी उमेदवार देखील घोषित करण्यात आले आहेत. स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी पुन्हा अकोला लोकसभा मतदारसंघातून लढण्याचा निर्णय घेतलाय. मात्र त्याचवेळी त्यांनी यावेळच्या निवडणुकीत देखील एक वेगळा सोशल इंजिनिअरिंगचा घाट घातलाय. खरं तर अलीकडच्या काळात सोशल इंजिनिअरिंगचा सर्वात यशस्वी प्रयोग भारतातल्या जनतेने पाहिला होता तो म्हणजे युपीमध्ये. उत्तर प्रदेशमध्ये दोन हजार सातच्या विधानसभा निवडणुकीत मायावतींनी दलित आणि ब्राह्मण या दोन समाजांना एकत्र आणत सोशल इंजिनिअरिंगला सुरुवात केली. महत्त्वाचं म्हणजे याच सोशल इंजिनिअरिंगमुळे त्यांना एक हाती सत्ता मिळवता आली. प्रकाश आंबेडकरांसाठी सुद्धा हा प्रयोग नवीन नाहीये. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांनी एम I एमला बरोबर घेत दलित मुस्लिम मतांची वोट बँक तयार केली होती. त्या निवडणुकीत मात्र वंचितला एकही जागा मिळाली नसली तरी त्यांनी अभूतपूर्व मतदान मिळवलं होतं. सोबतच प्रकाश आंबेडकर यांच्या या प्रयोगामुळे काँग्रेस व राष्ट्रवादीला अठ्ठेचाळीस पैकी किमान पंधरा जागांवर चांगलाच फटका बसला होता. आता मराठा दलित सोशल इंजिनिअरिंगमुळे असाच फटका महाविकास आघाडीला देखील बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. खरं तर दलित मतदार हा काँग्रेस राष्ट्रवादीचा, त्यातही काँग्रेसचा एकनिष्ठ मतदार आहे आणि आता याच मतदाराला प्रकाश आंबेडकर यांच्याकडून आव्हान दिलं जात आहे. मराठा समाज आणि जरांगे यांचा विचार करायचा झाल्यास राज्यात मराठा समाजाचा एक मोठा भाग जरांगे यांना पाठिंबा देण्यास पुढे आलाय. यामध्ये सत्तेत नसलेला गरीब मराठा समाज मोठ्या प्रमाणात जरांगे यांच्या बाजूने उभा असल्याचं स्पष्ट झालंय. आणखी एक गोष्ट म्हणजे जरांगेंनी त्यांच्या आंदोलनात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सातत्याने टार्गेट केलं होतं. त्यामुळे हा समाज भाजपच्या विरोधी जाण्याची शक्यता निर्माण झाली होती. सोबतच या आंदोलन काळात ओबीसी विरुद्ध मराठा असं ध्रुवीकरण देखील पाहायला मिळालं होतं. या ध्रुवीकरणात ओबीसी समाज भाजपाच्या बाजूने असल्याचं चित्र निर्माण झालं होतं. अशावेळी मराठा समाजाचे नेते अशी सुप्त ओळख जपणारे शरद पवार या संधीचा फायदा उचलू शकणार होते. त्यामुळे मराठा समाज मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडे वळला असता. मात्र प्रकाश आंबेडकर आणि जरांगे पाटील यांच्या युतीने मात्र हे चित्र बदलणार आहे. महाविकास आघाडीची सर्वात मोठी वोट बँक ठरू शकणारे दलित आणि मराठा हे दोन्ही समाज दुरावू शकतात. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि मराठा बहुल भागात महाविकास आघाडीला एक मोठा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही.
त्यामुळे येणाऱ्या काळात ही युती खरंच नेमकी कशी परिणामकारक ठरते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि जर असं झालंच तर मात्र महाविकास आघाडीला यंदाची निवडणूक आणखी अवघड जाणार हे मात्र नक्की. महाराष्ट्रातील अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.